नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. paranda तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. अतिवृष्टीनं कुंभाराचे कच्च्या मालाचे नुकसान, आर्थिक मदत करण्याची मागणी, नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी.
तहसीलदारकडे सर्वसामान्य जेवढा कुंभार समाज आहे, जेवढं यांचं नुकसान झालेलं आहे, त्यांनी स्वतः जाऊन येथे अ, पाहणी करावी आणि आर्थिक मदतीचं शासनादरबारे आम्ही अ, मागितलेली मदत लवकरात लवकर त्वरित मिळावी.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका paranda. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. paranda तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे कुंभार समाजाचे मातीच्या कच्च्या मालाचं नुकसान झाल्यानं आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली आहे. मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी तहसीलदार यांना मागणीचं निवेदन देण्यात आलं. अतिवृष्टीमुळे मातीचे तयार केलेले कच्चे भांडी, भट्टी, चाकाचं नुकसान झाल्याचं निवेदनात म्हटलं आहे. पंचनामे करून आर्थिक मदत करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी सिराळा, कपिलापुरी, सिरसाव, आनाळा, खासगाव, ढगपिंपरी, paranda येथील कुंभार समाज उपस्थित होते.
नाव आणि गाव सांगा तुमचं.
मी पुंडलिक बाजीराव कुंभार, शिराळा, तालुका paranda, जिल्हा धाराशिव.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी ह्या आत गेल्या महिन्यात जी अतिवृष्टी झाली आणि पूरग्रस्त भागात जे कुंभार समाजाचं नुकसान झालेलं आहे, त्यांचं जे कच्च्या मालाची भांडी, माती, भुसा हे जे वाहून गेलेलं आहे आणि घरात पाणी शिरून ह्यांचं अतोनात नुकसान नुकसान झालेलं आहे, याला शासनामार्फत अ, आर्थिक मदत मिळावी, त्याच्यासाठी आम्ही सगळे कुंभार बांधव इथं आलेलो आहे.
पंचनामा झालं का तुमच्या गावात? आलता का तलाठी, ग्रामसेवक कुणी पंचनामा केलंय का?
पंचनामे काही ठिकाणी झालेले आहेत, काही ठिकाणी झालेले नाही. ते त्याच्या
कुठले झाले आता आणि कुठले राहिले ते?
अ, खासगाव, डकपिपरी, डकपिपरीचे एक ठिकाणचंच केलेलं आहे, दोन महागं ठेवलेले आहेत. सिरसावमधले एक ठिकाणचं झालं आहे, दोन महागं ठेवलेले, असं काही ठिकाणचं केले, काही ठिकाणचं केलेलं नाही.
का मागे कशामुळे ठेवलं?
का आता याच्यातनं राजकारण येतं आहे का कुठलं बाबी, ते आमच्यासारख्या गरीब लोकांना, कुटुंब गरीब गरीब लोकांना याचं काहीच कळत नाही.
आता काय मागणी केली तहसीलदारकडं?
तहसीलदारकडे सर्वसामान्य जेवढा कुंभार समाज आहे, जेवढं यांचं नुकसान झालेलं आहे, त्यांनी स्वतः जाऊन येथे अ, पाहणी करावी आणि आर्थिक मदतीचं शासनादरबारे आम्ही अ, मागितलेली मदत लवकरात लवकर त्वरित मिळावी.
या बातमीचे प्रायोजक आहेत Jagdamb e bike showroom Paranda. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. एक वर्ष warranty, guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, paranda.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.